हे बघा मंडळी, धुक्याच्या नावाखाली धूर करून हे लोक शेकोटी घेत आहेत.
खरंच चालू केलं.
खरंच चालू केलंय. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर मी स्वागत करते. आणि आत्ता सकाळचे सहा वाजलेत आणि मी म्हणजे ऑफकोर्स आंघोळ नाहीच झाले, तुम्ही माझे कपडे आणि मी बघतच असाल. तर मी अशी लगबगीने यासाठी उठली कारण मला माझ्या family ने उठवलं, धुकं आलं धुकं आलं करून पटापट पटापट उठवलं आणि मी उठली शूटसाठी की घरातच धुकं आलं आहे असं त्याने मला सांगितलं. तर मी उठली आणि बघितलं तर नंतर हे लोक शेकोटी घेत होते. सो मी सुरुवातच ती शेकोटीने केली आहे. सो पण ठीक आहे, म्हणजे तो एक fun पार्ट होता आणि खूप मजा आली. आणि आत्ता ही जी सकाळ बघायला मी उठली आहे तिथं खूप शांत वाटतंय. तिथे मागे मळा आहे, सो सगळं व्हाईट व्हाईट दिसत असेल, बट ते ॲक्च्युली धुकं पडलंय जे माझ्या मागे दिसतंय ते. तर मजा येते. आणि फायनली आज विश्वकर्मा जयंती आहे, तर आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहेत पूजेसाठी. आणि आमच्या family कडून खूप मोठं योगदान आहे आजच्यासाठी. आणि माझे मिस्टरसुद्धा येणार आहेत आज पाया पडायला, ते ऑलरेडी लांजामध्ये होते, सो ते पाया पडायलासुद्धा येणार आहेत. तर मजा येते. आणि हे जे वेट मी दाखव, तर मंडळी कोकणात आल्यावर हे जे दगडी दिसतात ना आणि त्याच्यावरून आपण चालतो ते खूप चांगलं मानलं जातं आयुर्वेदानुसार, because आपले सगळे ॲक्युप्रेशर पॉईंट प्रेस होतात आणि त्याच्याने आपल्या शरीराला खूप फायदा होतो. सो त्यासाठी मी अशी दगडा दगडांवरून चालते. आणि तिकडे आता सगळे उठायला चालू झाले ते बघा. तर ठीक आहे, आता भेटूया डायरेक्ट तयारीनंतर. खूप कामं आटपायची, आंघोळी आटपायच्या आहेत, सो तयारी करूनच मी तुम्हाला भेटेन. Bye bye. हे बघा आमच्या घराच्या बाहेर किती सुंदर फूल आलं आहे. हे गुलाब आहे काय ग? कलर बघा ना, मस्त वाटते, छानच वाटते. आणि मामी आंघोळी करून तुळशीला पाणी घालते.
पिवळी अबोली.
ही बघा, ही पिवळी अबोली. वाव, छान दिसते. कलर बघ ना काय मस्त आहे ना. आणि ही शोची फुलं आहेत ना, ही पण छान आली आहेत. म्हणजे घराच्या बाहेर दिसायला खूप मस्त वाटतात.
हे बघ पिवळी अबोली, हे ना काय पिवळी अबोली.
आणि इथे कळी यायला आताशी चालू झाली आहे.
लावलेला का? हे बघ, इथं अगं थंडीने फुटले, लावलेलं ना थंडीने फुटले ते, म्हणून ते बघ सगळे लाल.
छान वाटतं. आणि ही तुळस,
तिकडून बघ, काढू काढू काढू.
हे बघा, हे असे लाल साखरजाम आहेत. हे बघा, घडच्या घड लागल्यात अक्षरशः, पूर्ण झाड फुललंय. तुम्ही साखरजाम बघितले असालच बाजारात वगैरे. ते बघा, हे जे पूर्ण लाल लाल दिसत आहेत ते लाल साखरजाम.
एवढा वर नको घेऊ.
दोन प्रकारचे साखरजाम असतात. हे आहे सफेद साखरजामचं झाड आणि हे दोन लाल साखरजामचं झाड आहे.
हे बघ इकडे बघ,
हे बघा, सफेद पण दाखवते, सफेदला पण घड लागलेत,
गड नाही अजून फुलं.
फुलं लागलेत, सॉरी. हे बघा, ही सफेद साखरजामची.
हे बघ
हे बघा, आता ह्याला साखरजाम सफेद येतील, कारण हे सफेद साखरजामचं झाड आहे. आणि ते घड बघून तर भारी वाटतं. हे लाल, हे पण गोड असतात मस्तपैकी. हे बघा, हे असे दिसतात. हे बघा, छान गोड लागतात एकदम. आणि ते थोडे मोठे झाल्यावर अजून खायला छान लागतात. सो आम्ही ते झाडावरच ठेवलेले. लास्ट टाइम आम्ही शिरवाळेच्या व्हिडिओमध्ये एकच घड लागलेला, तो पण छोटूसा. आणि आता बघा पूर्ण झाड फुललंय. हे बघा किती छान वाटतं ना. हे बघा, अननस धरलाय, मोठा होईपर्यंत वेळ लागेल, पण हे अशा पद्धतीचं अननसाचं लागतं. बघा, मग अशी मोठा अननस बघितला, सुरुवात बघा अशी अशी होते, मस्त फुलासारखी, छान वाटते. पण हे झाड खूप काटेरी आहे, म्हणजे ह्याचे बघा साईडला एवढे काटे आहेत की ड्रेस बीस फाटेल आणि चामडी पण हातात येईल, एवढे काटेरी झाड आहे ते अननसाचं. हे बघा, शार्क सारखे काटे आहेत. पण हे बघायला खूप छान वाटतं की हे सुरुवात होते अननसाची.
झाडं लहान पाहिजे होती, तरी पण निघाली.
ठीक आहे, तर अननस वगैरे बघून आता आम्ही घरी चाललो आहे. मी मध्येच बोललेले आम्ही तयारी करायला चालू करतो, पण आम्ही असंच फेरफटका मारायला गेलेलो. सो आता डायरेक्ट तयारी करताना भेटू. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मामी पोहे बनवते. सो मी तुम्हाला ते हे बघा, मामी पोहे बनवते. मस्त ऊन येत आहे ना सकाळ सकाळ.
हम्म, पोहे खाणार आहे ना?
हम्म.
मामा पोहे कसे आहेत? ए मामी पोहे छान झालेत, पोहे छान झालेत.
मीच बनवलेत ना, तुम्ही ट्राय करा.
हो पोहे छान झालेत. ए पोहे खावा, पोहे खावा.
अरे हो रे,
मामी स्पेशल पोहे कसे झालेत? पोहे मस्त.
माझ्या चमच्याला मीठ लागलं.
मस्त मस्त.
ओके ओके, मस्त एकदम भारी.
मागून मीठ टाकले.
ची रांगोळी झाल्यावर आम्ही गावातला पण फेरफटका मारलेला. तर देवळाच्या साईडने अशी मस्तपैकी रांगोळी काढलेली. आणि मला एक क्वेश्चन आलेला की विश्वकर्मा देव दिसलाच नाही, तर मी या व्हिडिओमध्ये दाखवणारच होती. तर हे आहेत आमचे विश्वकर्मा देव, श्री महाराज विश्वकर्मा. तर कोकणात प्रत्येक कामाला सुरुवात करताना, म्हणजे चांगल्या कामाला सुरुवात करताना किंवा पूजेला सुरुवात करताना श्रीफळ फोडतात. श्रीफळ म्हणजे नारळ. सो आम्ही नारळ फोडून सुरुवात केली आणि मग गाऱ्हाणं तर आहेच आपलं.
साजरा करतात त्या सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव आणि जी काय व्हिडिओ सेवा आम्ही करत आहोत ती मान्य करून घे, म्हणून तुला श्रीफळ देतो, ते मान्य करून दे महाराज आणि बरं.
भेटू मंडळी पुढच्या भागात, ज्यामध्ये आम्ही विश्वकर्मा जयंती कशी सेलिब्रेट केली हे दिसणार आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनल पाहत राहा.